प्रियकराच्या मदतीने पत्नीने केला पतीचा खून, नंतर रचला पती बेपत्ता झाल्याचा बनाव. अनैतिक संबंधामध्ये आड येणाऱ्या पतीचा काटा काढण्याचा प्रकार पत्नीने केलाय. प्रियकराच्या मदतीने तिने हा प्रताप केलाय. यामुळे Ratnagiri जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा खून केलाय. Ratnagiri जिल्ह्यातील दापोली तालुक्यात गिम्हवणे गावात एक संतापजनक प्रकार समोर आलाय. प्रेमाच्या आड येणाऱ्या पतीचा पत्नीने प्रियकराच्या मदतीने खून केलाय. ही एवढ्यावरच घटना थांबली नाही तर तिने पतीचा मृतदेह विहिरीत फेकला. नेहा निलेश बाकर असे मृताच्या पत्नीचे नाव असून ती बत्तीस वर्षाची आहे. तसेच मंगेश चिंचघरकर असे तिच्या प्रियकराचे नाव असून तो पस्तीस वर्षाचा आहे. या दोन्ही आरोपींना दापोली पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गिम्हवणे गावात सलून व्यवसाय करणारे निलेश बाकर सोमवारी बेपत्ता झाले होते. या संदर्भातील तक्रार त्यांच्या भावाने दापोली पोलीस ठाण्यात दिली होती. पुढे पोलिसांनी तपासाची सूत्रे हाती घेतली आणि निलेश यांची पत्नी नेहा बाकरकडे चौकशी केली. पण नेहाच्या जबाबात तफावत आढळून आली, म्हणून तिच्यावर संशय अधिक बळावला. मग पोलिसांनी आपल्या स्टाईलने तपास सुरू केला आणि खळबळजनक माहिती त्यांच्या हाती लागली. हॉटेलमध्ये काम करणाऱ्या नेहाच्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. त्यावेळी नेहा ही प्रियकर मंगेश चिंचघरकर सोबत दिसून आली. याच दरम्यान एका बिअर शॉपमध्ये नेहाने बिअर खरेदी केल्याचेही फुटेजमध्ये आढळले. पुढील तपासात तिने प्रियकराच्या मदतीने नवऱ्याला बिअरच्या माध्यमातून नशेत ठेवून त्याचा खून केला असल्याचे उघड झाले. खून केल्यावर पत्नी नेहाने प्रियकर मंगेश याच्या मदतीने पती निलेश यांचा मृतदेह पालगड पाटीलवाडी परिसरातील विहिरीत फेकण्यात आल्याचे पोलीस तपासात समोर आले. पोलिसांनी या मृतदेहाचा शोध घेतला. यानंतर मृतदेह दापोली उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. घटनेतील दुसरा आरोपी मंगेश चिंचघरकर हा मंडणगड डेपोत बस चालक म्हणून काम करतो. त्याला दापोलीत सापळा रचून अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार नेहा आणि मंगेश यांनी हा कट रचला होता. या प्रकरणातील कटात अन्य कोणी सहभागी आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. मृतदेह विहिरीत फेकण्यात आल्यानंतर नेमके काय झाले याबाबतचा तपास पोलीस करत आहेत.
निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही C C T V footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढे आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती ज्या आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Ratnagiri.